आपल्याला पवार साहेब भेटण्यासाठी सर, ते एकदम चांगलं ते आपण सांगता.
आहे. माझी एक मागणी आहे. माझा मुलगा परभणीमध्ये शिकायला होते तिसरा वर्ष. ज्या टायमाला ते पकड करून नेले, अट अटक केले, मला ते कळवलं नाहीत साहेब. ते मला सांगितले नाही, तुमच्या मुलगाला आम्ही अटक केलंय, तुम्ही या भेटा म्हणले नाहीत सर. माझ्या मुलाचा खून केला, माझ्या मुलाचा खून केला आणि त्या टायमाला त्याने मला फोन केले सर चार दिवसाच्या नंतर.
चार दिवसाच्या नंतर मला फोन केला, तुमच्या मुलाला अटॅक आलाय, तुम्ही या. कुठे या म्हणलं तर मुंडा पोलीस स्टेशनमध्ये या म्हणले साहेब. मग निघालो साहेब आम्ही तिथून. आल्यानंतर आता हे साहेबांनी जे निर्णय घेतले हे मुख्यमंत्री साहेबांनी मला मान्य नाही सर. ज्या ज्या लोकांनी माझ्या पोराला दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत जे ज्या माणसांनी मारल्यात, मर्डर केल्यात, खून केल्यात त्यांना फाशीची सजा द्यावी आणि माझं ही मागणी सरकारकडून आहे आणि सजा द्यावा सर.
अटक का केली? ते धरणे धरणे आंदोलनामध्ये सर काय, हा हा लॉचा स्टुडंट आहे थर्ड इयरला, तो त्या आंदोलनात सामील पण नव्हता. नंतर कोम्बिंग ऑपरेशन मध्ये कोम्बिंग ऑपरेशन मध्ये ज्याला पकडून पकडून अं, टाकलं अंदर आणि सतरा तारखेला, सतरा डिसेंबरला त्याचा पेपर होता, तरी त्याला सोडलं नाही लॉचा पेपर.
पत्रकाराचं लायसन होतं त्याच्याकडे, त्या- त्या मुलाकडे पत्रकाराचं लायसन होतं आणि ते फोटो काढत होता. फोटो काढताना त्यांनी सांगितलं, माझ्याकडे पत्रकाराचं लायसन आहे, मला मारू नका. नाही म्हटलं काय कोणी पण असो तुला मारणार, म्हणून उचलून नेलं मागं. तू सांग व्यवस्थित. हा मुलगा आहे त्यांचा.
आमचं नऊ तारखेपर्यंत सतत कॉन्टॅक्ट होत होता फोनवरती फोनवरती कॉन्टॅक्ट व्हायचा आणि अचानक दहा तारखेपासून त्याचं परिस्थितीच्या बाहेरच हा भाऊ सोमनाथ. तर कॉन्टॅक्टच बंद झाला त्याचं सर. आणि आम्ही तीन दिवसातून तीन चार वेळेस कॉल करून बघायचं, जसं वेळ भेटेल प्रत्येकाच्या नंबरवरून कॉल काय लागतच नाही. आणि अचानक रविवारी मी कामाला कामाला गेलो होतो आणि अचानक आईच्या मोबाईलवर फोन आला होता की अं, मी पोलीस स्टेशनमधून बोलतो परभणीच्या आणि तुम्ही सगळं परिचय वगैरे करून घेतला आईकडून आणि त्यांनी सांगितलं की तुमचा मुलगा हार्ट अटॅकमुळे मरण पावला, तुम्ही येऊन बॉडी घेऊन जा पुण्याला. मग आम्हाला तिकडून गाडी वगैरे मॅनेज करायला एक वाजले होते आणि एक वाजता आम्ही तिकडून निघालो चाकणवरून आणि पुण्याच्या प- परभणीच्या जवळ आल्यावर आम्हाला समजलं की बॉडी परत तिकडे घेऊन गेले होते औरंगाबादला पोस्टमार्टमसाठी. आणि इथं आल्यावर पण आम्हाला मिसकम्युनिकेशन झालं थोडक्यात. कोण म्हणायचं परभणीला या, कोण म्हणायचं तिकडं औरंगाबादला बॉडी घेऊन जा. मग आम्ही पर इथं परभणीच्या जवळ आल्यावर अं, थांबलो होतो परभणीच्या बाहेर आणि त्या तिथे पोलीस पण आले होते, काही वर्दीमध्ये होते. मग आमचे थोडे अं, बोलणं झालं आमच्या फॅमिलीशी. मग औरंगाबादला जायचं ठरवलं होतं आम्ही. मग औरंगाबादला जात असताना पोलिसांनी आम्हाला बोलले की I G C I G सरांशी बोलून जा तुम्ही जात आहे तर. मग आम्ही आय जी सरांशी बोलायला आलो होतो. मग आय जी सरांशी बोलतो, मग सगळेच त्यांनी काय काय झालं होतं सगळं प्रोसेस सांगितली. आय जी साहेब विचारले की तुमच्या मुलाला अं, काय हृदयाचा त्रास होता का, श्वसनाचा त्र- त्रास होता का? आम्ही सांगितलं तसला काहीच प्रकार नव्हता, त्याला निर्व्यसनी मुलगा होता, ड्रिंकिंग नाही, स्मोकिंग नाही, काहीच नाही सगळे. मग आय जी साहेबांनी सगळे प्रोसेस सांगितले आम्हाला काय काय झालं अरेस्ट केल्यापासून. आणि ते सांगितले की दगड मा अं, दगडफेक केल्यामुळे आम्ही त्याला अरेस्ट केलो आहे आणि त्याच्यामुळं अं, आम्ही अरेस्ट केलो आहे आणि हार्ट अटॅकमुळे त्याचा मृत्यू झाला आहे.
मग त्यातले एक पोलीस अधिकारी आले घोरबांड नावाचे, आणि ते मला बोलायला लागले की अरे तू कोणाचं ऐकू नको, तू तुझ्या भावाची बॉडी घेऊन एकतर गावी जा नाही तर पुण्याला जा, आणि आम्ही तुम्हाला वाटलं तर पुण्यामध्ये ग्राउंडसाठी मदत करू पोलीस भरतीच्या. मग आम्ही त्यांचं ऐकून घेतलं, आम्ही काहीच बोललो नाही. मग औरंगाबाद येथे आलो आम्ही. <clears throat> मग औरंगाबादला पोली डॉक्टरांची टीम आली, त्यांचा परिचय वगैरे सांगून पोस्टमार्टम केला आणि त्यानंतर रिपोर्ट आम्ही औरंगाबादच्या अलीकडे आल्यानंतर त्यांचा रिपोर्ट व्हायरल झाला होता याच्यावरती <clears throat> नेटवरती. मग औरंगाबाद
बेटा एक मिनिट, इथे नांदेड मेडिकल कॉलेजला व्यवस्थित होणार नाही म्हणून आम्ही सगळ्यांनी जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलं आणि बॉडी औरंगाबादला पाठवा घाटीला, आणि त्याच्यामुळं हा खरा रिपोर्ट आला. कारण तिथे नांदेडला आय जी अशोक चव्हाण हे ते दाबून टाकतील म्हणून.
मी दोन नंबरचा भाऊ आहे सर त्याचा, तो एक नंबरचा मोठा होता सर. आणि आमच्या पिढीमध्ये शिक्षण घेणारी आमची पहिलीच पिढी.
ठीक आहे.
मी चाकणला सर कामाला कंपनीमध्ये, चाकणला.
हा सर, बी एस शिक्षण काय शिक्षण?
माझं शिक्षण बी एस सी झालेलं आहे आणि बी एस सी नंतर मला कंपनीत काम लागलं आणि मी कॉर्निंग कॉर्निंग हां तिथं आहे मी कामाला. आणि हा घरीच असतो. मग आता सध्या कामाला जातो मॉलमध्ये, की ते कपड्यांचे हे आहेत, म्हणजे तात्पुरते टेम्पररी काम भेटेपर्यंत तो करतो. आणि हा पण भाऊ आहे ना, बऱ्याच कंपन्यांमध्ये काम केलं याच्या वगैरे कंपन्यांचं, आणि भेट भेटेल ते काम करायचं, काही बँकेत काम करायचं, जेच्या जेच्या गाडीवरती वगैरे काम करायचं तो. मग औरंगाबादवरून आम्ही पोस्टमार्टम झाल्यानंतर बॉडी घेऊन निघालो आणि अंबड नावाचं ते चौक आहे तिथं आल्यानंतर बो पोलिसांचा बराच ताफा आला सर, आणि पोलीस बॉडी अडवली आमचा, आणि परभणीला येऊच देत नव्हते. आणि आम्ही आमच्या मतावरती ठाम होतो की माझ्या भावाचं जिथं मरण झालेलं आहे तिथं आम्हाला बॉडी घेऊन जायचं आणि तिथंच अंतिम संस्कार करायचा आहे. तरी पण पोलीस काय ऐकतच नव्हते, ते थोडं दबाव टाकले होते. आणि ॲम्ब्युलन्सचा जो ड्रायव्हर आहे त्याला दोन तास पळवून लावले होते. मग दोन तासानंतर ॲम्ब्युलन्सचा ड्रायव्हर आला आणि तो एकदम घाबरत होता गाडीमध्ये बसायला, तो तयारच नव्हता गाडी ड्रायव्हिंग करायला. मग I P S अधिकारी आले, आम्ही पण भरपूर विरोध केला, त्यांना सांगितलं की साहेबांना आम्हाला औरंगा परभणीलाच घेऊन जायचं बॉडी तिथं जाणते, तरी पण ते ऐकत नव्हते. मग I P S अधिकारी आले एक आणि ते आईला बोलले की मावशी परभणीमध्ये भरपूर लोक जमलेले आहेत, जर काय राडा झाला तर तुम्ही त्याची जिम्मेदारी घेणार का? मग माझी आई बोलले त्यांना, साहेब माझा मुलगा अरेस्ट झाल्यापासून, अटक केल्यापासून ते मरेपर्यंत तुम्ही मला कसलंच माहिती दिलं नाही, कसला कॉल केला नाही, काय नाही, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार? माझा मुलगा मेला त्याची जिम्मेदारी तुम्ही घ्या, छाती ठोकून सांगा की मी जिम्मेदारी घेतो. माझी आई बोलली मी इथूनच गाडी घेऊन बॉडी घेऊन माझ्या गावात जाते म्हणलं. तसं अधिकारी तिथून उठून गेले. मग थोड्या वेळाने आम्ही आलो परभणीला.
आम्ही सर इथे एवढं प्रेशर क्रिएट केलं, दोन तास ते अडवले. आम्ही कलेक्टरवर एस पीवर एवढं प्रेशर क्रिएट केलं, इथं आल्याशिवाय मी अंत्यविधी करणार नाही.
एक एकच मिनिट बोलतो. आणि
आणि सर याच्यात आणखी एक संशयास्पद आहे, जेव्हा पी सी आरमधून एम सी आर झालं, एम जेलमध्ये घालताना शासकीय दवाखान्यात त्याच्या तपासणी केली नाही, पोलीस स्टेशनमध्येच त्याची तपासणी केली, नानलपेठ पोलीस स्टेशनमध्ये. ते एक संशयास्पद.
मला एक म्हणायचंय, माझा मुलगा तुम्ही अटक केला, मला सांगाय का नाही? मला का सांगाय नाही? माझ्या मुलाला तुम्ही चार दिवस कोठडीमध्ये बंद करून ठेवला, माझ्या मुलाचा मर्डर कर केला, माझ्या मुलाला मुलाला मारहाण केला, जीव घेतला चार दिवसामध्ये. माझा मुलगा चांगला असताना त्यांची कर्तव्य होती, आई तुम्ही या, तुमच्या मुलाला भेटा, तुमच्या मुलाला येऊन दोन गोष्टी बोला म्हणलं असतं तर आम्ही आलो असतो सर. आम्हाला कसलाच त्याने फोन केला नाही, सांगाय नाहीत, कसलाच कळविल नाहीत सर. चार दिवसामध्ये त्यांनी मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले. ज्या ज्या माणसाने मर्डर केलं त्यांना सर्वांना पंधरा ता दहापासून पंधरा तारखेपर्यंत जे जे ड्युटीवर होते त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि ह्याच्या पुढे कोण्या गरिबाच्या बाळावर असा अत्याचार अन्याय करा नको व्हायला, माझी एवढी मागणी आहे सर.
हॅलो सर, माझे M S C B Ed झालेलं आहे. मी सोमनाथचा सर्वात लहान भाऊ. खूप मोठा अन्याय झाला आहे आमच्यावरती आणि आमच्या भावाचा मोबाईल जे आहे ते मोबाईल पण पोलिसांकडेच आहे आणि ते बहुतेक डेटा फॉर्मॅट करतील, डेटा उडवून टाकतील. ते कोर्टाद्वारे, न्यायालयाद्वारे ते डेटा बॅकअप करून ते न्यायालयाकडे म्हणजे दाखवण्याचा म्हणजे सर्वांचा प्रयत्न असावा असं आम्हाला वाटतं.
बॉडी ताब्यात घेतली ना?
हा, बॉडी ताब्यात घेतली. त्याच्या बॉडी ताब्यात घेतली.
मल्टिपल इंजुरी.
बॉडी ज्या दिवशी रिपोर्ट दिली त्यांनी पोस्टमार्टम झाल्यानंतर
मारलेलं होतं आम्ही पाहिलं ना सगळं,
आम्ही गेलो ना सर, थोडं मार लागलेलाच होता त्याला आणि कपड्यावर एक कपडे नव्हतेच त्याच्या शरीरावर कसले आणि फक्त शॉल तेवढे इथल्या लोकांनी पांघरले होते. हा सर, मारल्याचे वन होते.
त्यासोबत त्याच्यासोबत एकतीस जण होते.
सगळं काळं झालं, हे सगळं काळं झालं, पाठ पोट डोकं हे सगळं असे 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 काळे भर झालं लागलेलं मार. आम्ही पाहिलं पहिल्या दिवशी दाखवले आणि आम्ही रडत होतो
त्याच्यासोबत बाप्पा अजून दहा ते बारा जण होते, त्यांनाही सगळ्यांना मार लागला.
एकतीस जण होते
लय खूप मारलं, खूप मारलं.
ते आता त्यांची बेल झाली.
लॉकअपमध्ये. एक मिनिट, लॉकअपमध्ये सगळे आंदोलक पकडले का, त्या आंदोलकापैकी हे एक होता आणि याच्यासोबत एकतीस जण होते. त्या एकतीस जण समोर याला मारत होते. त्या लॉकअपमधून दुसऱ्या रूममध्ये नेऊन मारत होते आणि ज्या आंदोलकांना पैसे दिले त्यांना सोडले. हे माझं प्रूफ आहे. भीमनगरमधला कोविड ऑपरेशन करून उचलून नेलेला, त्याच्या घरात घुसून मारलं, एकाला उचलून नेलं, त्याच्यानंतर त्याला केस करून सोडून दिलं. कुणाला तरी फोन आला का पैसे घेतले, त्याला सोडून दिलं. असंच केलं, सगळ्याला एका वेगळ्या रूममध्ये नेऊन मारले आणि सगळ्याच्या अंगावर ओळा येते.
आणि सर, फडणवीस साहेबांनी काल जे स्टेटमेंट दिलेलं आहे ते योग्य दिलेलं नाही, एकदम खोटा हे लावला आरोप लावलेले आहेत आणि जे मदत पण जाहीर केली ते पण आम्हाला मान्य नाही. आणि जे फडणवीस साहेब सांगतात की व्हिडिओ रेकॉर्डिंगच्या द्वारे आम्ही त्याला अटक केलेली आहे, ते व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ना त्यांच्याकडे किंवा माझा भाऊ किती लोकांना मारलाय, किती पोलिसांना मारलाय, किती जाळपोळ केला, त्यांनी तुम्हाला व्हिडिओ दाखवलं पाहिजे, मीडियावरती ते व्हिडिओ पण आला पाहिजे. आणि दुसरं स्टेटमेंट असं केले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये तो अरेस्ट होता तिथेही त्याला मारहाण केलेली नाही. तिथले व्हिडिओ तुम्ही बघितलं पाहिजे, कारण मला पण असं ऐकण्यात आलं की अं, जिथे कॅमेरा नाही त्या ठिकाणी नेऊन त्यांना मारण्यात आलेलं आहे सर,
ते वेगळ्या रूममध्ये.
वेगळ्या रूममध्ये. आणि कसलाच आजार नव्हता माझ्या भावाला.